नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे तेरा ऑगस्ट. आज आपण तेरा, चौदा आणि पंधरा ऑगस्ट या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर बंगालच्या उपसागरावर या भागात एक कमी दाबाचं क्षेत्र सध्या सक्रिय झालेलं आहे. आता याच्यामुळे आपल्या राज्यात याचा इफेक्ट तर पडणारच आहे. विदर्भात याचा इफेक्ट जास्त असेल, तसेच दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण विभाग व मुंबई विभाग या भागात या कमी दाबाच्या क्षेत्राचा इफेक्ट जाणवणार आहे. इकडे axis of monsoon Punjab, Delhi, Uttar Pradesh, Chhattisgarh, Odisha करत या कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत सक्रिय झालेली आहे. काल ही ॲक्सिस ऑफ मान्सून होती, ही हिमालय हिमालयाच्या पर्वतरांगांपासून अशी इकडे होती, पण आज कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे ही अशीच मध्य भारतात आलेली आहे. यानंतर सकाळच्या दहा वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती, यानंतर नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली तसेच धाराशिव, सोलापूरचे पूर्व भाग या पट्ट्यातून काही भागात हलका मध्यम पावसाचे ढग आहेत, तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. त्यानंतर इकडे रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सातारचे पश्चिम घाटभाग, सिंधुदुर्ग हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा तेरा ऑगस्टचा सर्वप्रथम जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्यानंतर तालुका वाईज, त्यानंतर चौदा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्टचा. पहिल्यांदा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, सोलापूर, लातूर, धाराशिव हे जे सर्व जिल्हे आहेत, विदर्भ आणि दक्षिण महाराष्ट्रातील हे जे सर्व जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या सर्व जिल्ह्यातून आजसाठी काही भागात हलका मध्यम तर काही भागात मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आजसाठी राहील. त्यानंतर कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारचे घाटभाग, पुण्याचे घाटभाग तसेच रायगड हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. त्यानंतर सांगली, सातारचे पूर्व भाग, सांगलीचे पूर्व भाग, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, अमरावती, बुलढाणा, अकोला हा जो सर्व पट्टा आहे, जालना.
या पट्ट्यातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. हा पाऊस सार्वत्रिक नसेल, तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता या भागातून आजसाठी आहे. काही भाग कोरडे सुद्धा राहू शकतात. त्यानंतर नाशिकच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या भागात विशेष पावसाचा अंदाज आजसाठी नाहीये. कुठेतरी हलक्या मध्यम पावसाच्या सरी होऊ शकतात. असं काही नाही की सगळीकडेच पावसाचा अंदाज नाही, कुठेतरी हलका मध्यम होऊ शकतो. बाकीकडे पावसाची विशेष शक्यता आजसाठी नाही. यानंतर तालुका वाईज आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर जवळजवळ गडचिरोली जिल्ह्यातील सर्व तालुके, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातील जवळजवळ सर्वच तालुके काही भागात हलका मध्यम पावसाचा अंदाज राहील. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर होऊ शकते या सर्व तालुक्यातून. आणि थोडेफार हलका मध्यम पाऊस राहील काही भागात, असं काही नाही की सगळीकडे जोरदार होईल, काही भागात हलका मध्यम सुद्धा राहील या सर्व जिल्ह्यातून. त्यानंतर इकडे नांदेड जिल्ह्यात भोकर, लोहा, याच्यानंतर नायगाव, मुखेड, डिगलूर, त्यानंतर मुहुर, किनवट, महागाव, उमरेड, याच्यानंतर धाराशिव जिल्ह्यात इकडे तुळजापूर, उमरगा, कळंब, धाराशिव, त्यानंतर सोलापूर जिल्ह्यात सोलापूर, अक्कलकोट, मंगळवेढा, सांगोला, पंढरपूर, याच्यानंतर माहोळ, मेढा, बार्शी हे जे तालुके आहेत या सर्व तालुक्यातून काही भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी आहे. काही भाग कोरडे सुद्धा राहू शकतात. यानंतर कोल्हापूर जिल्ह्यात शाहूवाडी, बावडा, राधानगरी, त्यानंतर गडहिंग्लज, आजरा, चंदगड, सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी, राजापूर, लांजा, त्यानंतर सातारा जिल्ह्यात पाटण, सातारा, महाबळेश्वर, वाई हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्यात मागाशी सांगितले तालुके त्यात हलका मध्यम, काही भागात जोरदार. सिंधुदुर्ग तालुक्यात मागाशी सांगितल्याप्रमाणे हलका मध्यम, काही भागात जोरदार स्वरू स्वरूपाच्या पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. तसेच पुणे जिल्ह्यात वेल्हे, भोर, मावळ या भागात हलका मध्यम या तालुक्यातून. तसेच नाशिक जिल्ह्यात इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, सुरगाणा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज, हलक्या मध्यम सरी, रिमझिम सरी या भागातून अधूनमधून सक्रिय राहतील. आता हे जे तालुके सांगितलेत काही भागात हलका मध्यम राहील, एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आजसाठी राहील. काही भाग थोडेफार कोरडे सुद्धा राहू शकतात. मात्र विदर्भ, सोलापूर, धाराशिव, सोला नांदेड, लातूर, तसेच सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रायगड, सातारा घाटभाग, पुणे घाटभाग या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसांच्या सरी सर्वच तालुक्यातून आजसाठी दिसत आहेत. तेरा ऑगस्टचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्या त्याच्यानंतर उद्या काय परिस्थिती राहील चौदा ऑगस्टला, तर पावसाची तीव्रता उद्या विदर्भात सुद्धा जास्तच राहील. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड हे जे सर्व हा जो सर्व पट्टा आहे लाल कलरमधला, या सर्व पट्ट्यातून हलका मध्यम, काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. हिंगोली, परभणी, बीड, वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा, जालना, अहिल्यानगरचे पूर्व भाग या सर्व पट्ट्यातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पश्चिम घाट भाग काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता, सरी अधूनमधून सक्रिय राहतील. पालघर, ठाणे, मुंबई तसेच नाशिक, पुणे घाटभाग, पश्चिम घाटभाग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकचे पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे उत्तर भाग तसेच बुलढाण्याचे उत्तर भाग विशेष पावसाचा अंदाज नाही, हलका मध्यम कुठेतरी होऊ शकतो. त्यानंतर पंधरा ऑगस्ट रोजी विदर्भातील सर्व जिल्हे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती हा जो सर्व पट्टा आहे मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी सक्रिय राहतील. तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या पट्ट्यातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. पावसाची तीव्रता ही इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात पंधरा ऑगस्ट रोजी वाढण्याचा अंदाज आहे. तसेच पालघर, ठाणे, मुंबई हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. नाशिक, पुणेचा पश्चिम घाट भाग हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. इकडे जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा हलका मध्यम पाऊस, रिमझिम पाऊस या भागातून सक्रिय राहील. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या भागात सुद्धा पावसाची तीव्रता थोडीफार हलक्या मध्यम पावसाची तीव्रता शक्यता या भागातून पंधरा ऑगस्टसाठी आहे. पुणे, सातारा, सांगली हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी या भागातून अधूनमधून सक्रिय राहतील पंधरा ऑगस्ट रोजी. तर हा झाला आपला तेरा, चौदा आणि पंधरा ऑगस्टचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर आज इकडे वर्धा, भंडारा, नागपूर, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच इकडे नांदेड, वाशिम, हिंगोली, परभणी, अकोला, बुलढाणा, जालना, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुण्याचा पश्चिम घाटभाग, ठाणे, पालघर, मुंबई हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर सुद्धा होऊ शकते. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक तसेच सांगली आणि कोल्हापूर हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तर हा होता तेरा, चौदा आणि पंधरा ऑगस्टचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.